Hey guys, हाय सगळ्यांना, कसे आहात? मस्त मजेत ना?
सरका सरका माग माग सरका
I hope समजत असाल, मजेत असाल.
गप्पा मागव, गप्पा मागव, गप्पा
मागो.
तर welcome to our
हो मागव सारखं.
होय उठ.
new vlog. तर चला, व्लॉगचा आपण दुपारी स्टार्ट केलेला आहे.
मला काय काय
तर कारभाऱ्यांना आपण आज बदाम छाटायला लावणार आहे. तर बदामाची हाईट लय वर गेली, एक तर वारं कावदान सुटतंय,
तुझं गाड्या.
त्याच्यामुळे हा बदाम पडण्याची शक्यता, दाट शक्यता आहे. नाही तर खाली गाड्या लागतात, त्याच्यामुळे मग म्हटलं चला छाटायचं काम सुरू केलेलं आहे. तर सासू सासऱ्यांनी काम लावलेलं आहे लेकाला.
हे ते निघतं बघ पुढं.
कशाला दा
अहो, नुसतं नाही त्याच्या पायऱ्या केले ते आता.
ते निघतं ना.
मामा आहे आमचा.
येईन का चढायला? नाही तर समोर लावावर.
यमुनाबाईच्या
येणार रे.
बघा यांचा थाट, एक माणूस बदाम छाटाय, त्याच्या हाताखाली चार चार माणसं, 1 2 3 4 5.
मोकळ्या नाही या कपड.
हे पण नाही.
मोकळं नाही, भरलेले तर सगळे.
आण चल आता.
त्याला काही एवढं एवढं झाडं करताय
चिंगू दादाची काम कमी ना आदब जास्त घेतो दुसऱ्या माणसाला अजून.
ते बाजी उचल ना.
आता काय टेन्शन नाही.
ते फांदी बघ की दाबून.
हे बुद्धू बघा.
पप्पा झाडावर चढले दिदा,
बादामध्ये जाई ना रे.
इकडे सोडायचं, तुझ्या हातापासून सोडायचा.
आपलं लांब व्हा.
ए इकडे ये.
हा
लय हालत आहे.
हा
इकडे वळून इकडे बांधा लागला.
खाली बस सोडायचा.
हा?
हा हा
गाडी पुढे, गाडी पुढे.
चला तोडा तोडा.
ए पोरांना घे मागं कोमल.
दिदे इकडे ये.
ए वय तिकडे
ए आवजो तिकडं डोक्यावर पडन ते.
ए तुम्हाला चाव्यांचा गाडीची गाडी पुढे.
घे कोमल पुढे.
समूह चावी घ्या हो घरातून जाऊन. कुठे लावली, कुठे ठेवली? समूला सांगा पुढे घ्यायला.
तोड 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 नाही समोर.
कारण ना
अरे तिला एवढं हे नाही.
सासून सासू
हा
नको येईन अजून.
सासू आणि लेक एका टीम
थांबू दे, नाही नाही येत.
येईन येईन नको रे.
मध्ये आणि सासरा आणि सून एका टीम मध्ये.
नको येणार
काही गाडी पशी येतच नाही तिला.
नाही येणार, नानीच येणार आहे, आमचं नाही येणार आहे.
येईन.
स्कूटी बसून टाका लागणार आहे.
नानी तुम्ही एका टीम मध्ये, मी नानी एका टीम मध्ये. बघू 100 रुपये द्यायचं.
बघ आम्ही पुढून द्यायचं,
नाही आलं तर तुम्ही 100 आम्हाला द्या, आलं तर आम्ही 100 तुम्हाला देऊ.
पुढून द्यायचं आम्ही.
ते पाईप काढ, ते पांढरा आणि इकडे जात गाडी राईटला बाजू गाडी चालू करून घे पुढं.
कोणता पांढरा पाईप दाबा?
काळा पाईप. हा
हा
हा ना, तवर काय लगेच येत आहे का?
मग इथं थांबा.
आता हे बघ इथपर्यंत हे यायला लागले.
मग नको नको. ए इकडे होई ना दम गाडी गाडी गाडी.
समू ते गाडी चालू कर उद्या. मोबाईल घे वरच, गाडीच्या वरच. मोबाईल घे गाडीच्या वरच.
बघ आता.
बघ आता बघ.
बुक्की घाली बघ.
काय झालं
कुठं गाडी कुठं खाली.
बघ वाऱ्याने आले बघा.
आता? बाई नानीची ना, ओय द्या 100, 100 द्या, 100 नानी, 100 द्या,
गेलं म्हणून तिकडे बरं झालं.
हं? आता हे रुपालीच्या इथं आपले कपडे.
100 द्या. चला आम्हाला काय माहित नाही, 50-50 घेऊ आम्ही वाटून द्या. त्यांचेच कपडे गेली राव सगळी.
जाऊ दे.
हा सुरेखा ताईचे त्यांची.
आधी ना ते कर, ते मग.
अशा प्रकारे बदामाचा दी एंड झालेला आहे. असं बदामाचा अचानक कोसळलाय, दड आमच्या साईडला नाही कोसळला, बर तिकडच गेलाय.
ए, कंची, वळ इकडे.
ए बरा घ्या बदाम काढून, चला पटा पटा पटा.
बसला.
चला.
ते याच्या शेंड्या हाण.
ए जा तिथे फोटो काढते तुमच्या बदामात ग्रीनरी पळा.
शेंड्या शेंड्या हाण.
शेंडा हाणू का?
थांब, थांब लागेल.
ए एखादं वटवागुळ बघा याला
येल लागत तुला.
कशाला येईल.
ते नाही उगत उगत नाही कुठल्या
मम्मी, बदाम कसला निघला बघ.
एवढ्या वर गेलाय.
ए, बदाम बघ ए.
खाली इथून मग.
हा राहू दे.
हा कच्चा बदाम आहे.
बस राहू दे, बस राहू दे.
हा, गजब बदाम.
बदाम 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 बदाम
आता कुठे झाड आहे बघ. पडलं असतं बरं का हे झाड.
चोरी कोणाची का?
पाणी तोड.
कोणती तोड वाटलं लाईट गेलेली तोड.
थोडं आहो आता लाईट गेली नाही तर सोड.
हा, वरच्या
नाही त्याच्यावर नाही ना जायच्या त्या ह्याच्यावर.
नाही, लाईट गेलेली. तार नाही पडायचं पण नाही, लाईट येणार नाही लाईट संध्याकाळपर्यंत.
तारा पडल्या मोकार तारा खाली यायच्या.
हे सुरेखाला मला कपडे
काढते म्हणा.
आता कशी न्यायची कपडे त्यांची.
तुम्हाला कधी कशी कशी दुसरी काढता नाही.
राहू दे.
जमू किती आणि कुठे?
चला या खाली. आपलं कॅन्ड पालत झालं.
ए,
100 रुपये कधी देताय?
हा 100 रुपये कुठंच नाही पडलं ते.
कुठं नाही आमच्याकडं. गाडीवाले का तुमच्या? गाडीवाले का? गाडीवाले का सांगा. गेला उठून माणूस 100ची गोष्ट केली की.
अहो म्हणजे बदामाचं झाड पडल.
साफसफाई स्वच्छता अभियान सुरू झालेलं आहे.
पडलं बाई म्हणते वाऱ्याने पडलं का तुझी पाला पडलं.
इकडून आलं, तिथं आलं.
आता शेंडा आण. मग
सगळं गोळा करा आपल्या इथलं पण.
ए बघ, मी नाही करणार एवढं.
ते शेंडा.
तर अशा रीतीने स्वच्छता अभियान सुरू केलं आणि ते फायनली कंप्लीट झालं.
मला लागलं इथं.
आपले अजून कामच नाही झालेले.
गुडघ्याला मला लय हे दुखतंय.
आता ह्यांचं काय चाललंय परत गोळा जा जा ते पण गोळा करते सगळं टाक.
हे बघ. कातडी निघली पार.